श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला पित्र म्हणलं की आपल्याला भीती वाटत असते. म्हणजे आपण नेहमी ऐकलं आहे की पितृदोष असतो, या घराण्याला पितृदोष आहे, त्या घराण्याला पितृदोष असतो, त्यामुळे आपल्याला भीती वाटत असते. तर पित्र म्हणलं की आपल्याला घाबरण्याची काहीही गरज नाही. आपल्याला काही पित्रांचे दोषही आपल्याला लागत असतात. तर पितृदोष म्हणजे काय आणि हे आपल्या घराण्याला आपल्या आयुष्यामध्ये हे पितृदोष लागला आहे हे आपण कसं ओळखायचं आणि आपल्याला घरच्या घरी पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करता येतील याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जर पितरांचा आशीर्वाद आपल्या सोबत असेल तर आपल्याला भरभरून यश मिळतं, आपल्या आयुष्यात खूप भरभराट होत असते. पण तेच आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष असेल तर त्याचे भयंकर परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात. तर बघा, हे जे पितृदोष असतो तर तो आपल्या मागच्या 2-3 पिढ्यांचा आपल्याला लागत असतो. म्हणजे आपले वडील, आपले आजोबा, आपले पंजोबा या पिढीमधील जो पितृदोष आहे तर तो आपल्याला पितृदोष लागत असतो. तर खरं तर आपलं त्यांच्याशी एक नातं असतं, तर त्यांना असं वाटतं का की आपल्या पिढीला त्यांना त्रास द्यावा असं कोणाला वाटेल का? कारण आपण जेव्हा जिवंत असतो ना तेव्हा ते किती आपल्याला म्हणजे जे मोठे आहेत आपले आजोबा असतात, पंजोबा असतात, तर किती प्रेमाने वागत असतात. आपल्या काही चुका असतील तर ते आपल्याला माफ करत असतात. पण हेच जे पूर्वज आहेत तर ते मृत पावल्यानंतर त्यांना नात्याशी काही देणं घेणं नसतं. म्हणजे त्यांना म्हणजे कळत नाही की ते आपण त्यांचे नातू आहेत, आपला तो मुलगा आहे, याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नसतं. तर त्यांना फक्त तृप्त व्हायचं असतं. ते तृप्त कोण करू शकतं त्यांना, तर फक्त त्यांची पुढची पिढी ही त्यांना तृप्त करू शकते. त्यामुळे ते जे आपले जे पूर्वज आहेत तर ते त्यांच्या पुढच्या पिढीला हे त्रास देत असतात, त्यांच्या कामामध्ये हे अडथळे आणत असतात. तर यालाच पितृदोष म्हणलं जातो. तर आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष आहे, आपल्या घराण्याला पितृदोष आहे, तर हे आपण कसं ओळखायचं? तर एक तर बघा, आपण एका चांगल्या ज्योतिषांकडे आपण जाऊ शकतो, ब्राह्मणांकडे जाऊ शकतो आणि आपली जी जन्मपत्रिका आहे तर ती आपण त्यांना दाखवू शकतो आणि ते आपल्याला व्यवस्थित त्याबद्दल सांगू शकतात की आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे का नाही. तर प्रत्येकांच्या कुंडलीमध्ये हा पितृदोष हा वेगवेगळा असतो. काहींच्या कुंडलीमध्ये पितृदोष हा खूप स्ट्रॉंग प्रमाणात असतो, तर काहींच्या कुंडलीमध्ये हा खूप सौम्य प्रमाणामध्ये असतो. तर ज्याच्या त्याच्या जन्मपत्रिकानुसारही ते म्हणजे कळतं. तर त्याचबरोबर बघा, प्रत्येकांना ज्योतिषांकडे जाताच येईल असं नाही, तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये काही अनुभवावरूनही आपल्याला ओळखता येतं की आपल्या कुंडलीमध्ये हा पितृदोष आहे का नाही हेही आपल्याला ओळखता येतं. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये असे काही अनुभव आले असतील तुमच्या आयुष्यामध्ये तर समजावं की आपल्याला पितृदोष आहे. तर बघा, एक तर आपल्याला आपले जे 2-3 पिढी आहेत तर त्या पिढीमध्ये आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे की म्हणजे कोणी असा म्हणजे अकाली मरण आलेला आहे का, कोणाचा ऍक्सिडेंटमुळे कोणी मरण पावला आहे का, किंवा कोणी गळफास घेऊन त्यांनी मरण पावला आहे का, म्हणजे जसं की आत्महत्या त्यांनी केली आहे का, किंवा कोणी पाण्यात उडी मारून वगैरे त्यांनी मरण पावला आहे का. तर असे आपल्या मागच्या 2-3 पिढ्यांमध्ये कोणी असं केलं असेल तर त्यांचा पितृदोष हा आपल्याला लागू शकतो. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या मुलांचे लग्न न जमणे हे सुद्धा एक पितृदोष आहे. म्हणजे काहीही प्रॉब्लेम नसताना मुलांचे लग्न न जमणे, मुलगी असू द्या मुलगा असू द्या, तर ते दिसायला खूप सुंदर आहे, तर त्यांना खूप वेल सेटल्ड आहे ते, त्यांना खूप चांगली नोकरी आहे, संस्कारी आहेत ते, त्यांची वागणूक खूप चांगली आहे, तरी सुद्धा त्यांचे लग्न जमत नसतील, म्हणजे विनाकारण त्यांच्या लग्नामध्ये अडथळा येत असेल तर ते सुद्धा एक पितृदोष मानला जातो. त्या म्हणजे पितृदोषामुळे हे घडू शकतं. त्याचबरोबर बघा, म्हणजे लग्न झालं आहे, लग्न झालं कसं तरी, पण नंतर नवरा बायकोंचं व्यवस्थित न पटणं, उगीच विनाकारण नवरा बायकोमध्ये भांडण होत राहणं, अगदी त्यांचं घटस्फोटांपर्यंत सुद्धा वाद जाणं, अशा अडचणी त्यांना येत असतात. त्या संतान न होणं, संतान प्राप्ती न होणं, म्हणजे गर्भच काही काहींचं बघा असं होतं की गर्भच टिकत नाही, म्हणजे 2-3 महिन्यामध्ये गर्भपात होतो किंवा काही काहींचं 7-8 महिने एकदम गर्भ टिकतं, त्यानंतर त्यांचा गर्भपात होत असतो. मूल अपंग असतं पोटामध्ये तर गर्भपात करावा लागतो, असंही होत असतं. किंवा काही काही तर पूर्ण 9 महिने बाळ जन्माला येतात आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू होतं, किंवा अपंग मुलं जन्माला येणं, अशा गोष्टी ह्या एखाद्या वेळेस घडल्या तर ठीक आहे, पण अशा गोष्टी ह्या वारंवार घडत असतील तर समजावं की आपल्याला पितृदोष आहे. त्याच नंतर बघा, म्हणजे तुम्ही कितीही म्हणजे नवरा बायकोंना तुमची टेस्ट केला, तुम्ही दवाखान्यात दाखवलात, खूप तुम्ही देवदेव करताय, तरीही असे प्रसंग तुमच्यासोबत होत असतील, अशातच काही प्रॉब्लेम नसताना तुम्हाला संतान प्राप्ती ही व्यवस्थित होत नसेल तर हा सुद्धा पितृदोष आहे याचं म्हणता येईल. त्याचबरोबर बघा, म्हणजे घरामध्ये नेहमी कटकटी होणं, विनाकारण छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होत राहणं, म्हणजे मुलाचं वडिलांचं न पटणे किंवा आई वडिलांचं मुलांसोबत न पटणं, भावाभावांचं न पटणं, बहिणींचं भावाचं न पटणं, म्हणजे आपल्या घरातले जे नाते आहे तर कोणाचंच व्यवस्थित न पटणं हे सुद्धा एक पितृदोषाचं एक कारण आहे.
त्याचबरोबर बघा, घरामध्ये ना नेहमी कोणी ना कोणी आजारी पडणं, एकाचं आजार बरा झाला की दुसरा आजारी पडणं, दुसऱ्याचा आजार बरा झाला की तिसरा आजारी पडणं, हे सुद्धा पितृदोषाचं म्हणजे कारण आहे. त्या किंवा आपल्या घरातील बघा एखाद्या व्यक्ती आहे तर त्यांच्या मागे नेहमी हा दवाखाना लागणं, म्हणजे व्यवस्थित ते म्हणजे त्यांचं व्यवस्थित खाणं चालू आहे, व्यवस्थित वातावरण आहे घरामध्ये, तरी सुद्धा ते नेहमी आजारी पडत असतील, म्हणजे त्यांच्या आजारांचं काही कारणच माहिती होत नसेल, डॉक्टरांना सुद्धा त्यांचं निदान लागत नसेल, तर अशा वेळेस सुद्धा म्हणलं जातं की तो पितृदोष असल्यामुळेच हे असं घडत असतं. तर त्याचबरोबर बघा, घरातील व्यक्तींचं नेहमी अपघात होणं, म्हणजे आता एकदा कोणाचा तरी एका व्यक्तींचा अपघात झाला आहे घरामध्ये, नंतर दुसऱ्यांचा त्याच घरातील दुसऱ्या व्यक्तीचा अपघात झाला आहे, तिसऱ्या व्यक्तींचा अपघात झाला आहे, असं होत असेल, म्हणजे एक ही अशा ज्या गोष्टी आहेत तर ते एकदा एकदा एका वेळेस झाल्या तर ठीक आहे, पण त्याच त्याच गोष्टी अशा वारंवार घडत असतील तर तो सुद्धा पितृदोषाचा परिणाम असतो. तर नेमका पितृदोष म्हणजे काय? तर पितृदोष म्हणजे अगदी घास हा आपल्या तोंडापर्यंत आलेला असतो, तर तो तोंडामध्ये न जाता तो आपल्या हातून आपला घास निसटणं असं असतं. तर म्हणजे कोणतेही कामं असू द्या, तर ते कामं अगदी होत आलेली असतात, तर ती कामं अचानक ते नाही अडचणी येत असतात, किंवा कोणत्याही कामामध्ये नेहमी नेहमी अडचणी येणं, म्हणजे एकदा साधं सोपं जरी काम असेल तरी त्याच्यामध्ये अडचणी येत राहतात. तसंच बघा, घरामध्ये कमवणारे तर भरपूर आहेत, भरपूर पैसा घरामध्ये येतो, तरी सुद्धा पैसे घरी न टिकणं, ते पैसे कुठे ना कुठे वायफळ हे खर्च होत असतात. तुमच्यावर जो कर्जाचा डोंगर आहे तोही चढत असतो, तुम्हाला नेहमी नेहमी कर्ज घ्यावं लागत असेल, ते सुद्धा पितृदोषाचं कारण आहे. त्याचबरोबर बघा, काही व्यवहारामध्ये तुम्ही विनाकारण म्हणजे अडकले जातात, विनाकारण तुमचा त्या व्यवहारामुळे खूप लॉस होतो, तुमच्या खूप पैशांची हानी होत असते, तर तेव्हा सुद्धा समजावं की तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये हा पितृदोष आहे. आणि त्याचबरोबर बघा, तुमचे जे मुलं आहेत तर त्या मुलं सुद्धा तुमच्याशी व्यवस्थित वागत नाहीत, म्हणजे तुम्ही व्यवस्थित संस्कार त्यांना दिलेले असतात, त्यांची व्यवस्थित वाढ केलेली असते, तरी सुद्धा म्हणजे तुमची मुलं हे दुसऱ्यांचं कोणाचं तरी ऐकून तुमच्या विरोधात हे बोलत असतील तर तो सुद्धा पितृदोषाचंच कारण आहे. म्हणजे मुलं जे आहे तर ते वाईट मार्गाला लागणं हे सुद्धा पितृदोषाचंच कारण आहे. तर अशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होत असतील, म्हणजे कुठेतरी आपली जी प्रगती आहे आयुष्यामधली तर ती थांबलेली आहे, आपल्याला शांततेमध्ये आपल्याला शांततेमध्ये सुखामध्ये आपलं आयुष्य जात नसेल, नेहमी आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही अडथळे येत असतील, अडचणी येत असतील, तर नक्कीच तो आपल्यावर पितृदोष आहे हे समजावं. तर बघा, आपल्याला पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला काही छोटे छोटे उपाय करता येतात. तसे तर आपण ब्राह्मणां ज्योतिषांकडे वगैरे गेलो तर ते बरेच आपल्याला उपाय सांगतात, बरेच विधी ते सांगत असतात. तर आपल्याला आपण रोजच्या जीवनामध्ये साधे छोटे छोटे आपण उपाय केले तर ते हळूहळू जो आपला पितृदोष आहे तर तो दोष सुद्धा कमी होण्यास मदत होत असते. तर ते उपाय कोणते आहेत ते बघूया आपण. तर आपल्याला प्रथम म्हणजे आपले जे पूर्वज जे आहे तर ते ज्या वेळेस मरण पावले आहे तर त्यांची जी तिथी असते त्या मरणाची, त्या तिथीनुसार आपल्याला प्रत्येक वर्षी त्यांचं श्राद्ध करायचं आहे. म्हणजे त्या श्राद्ध करून आपल्याला त्या दिवशी अन्नदान केल्यानंतरही आपला जो पितृदोष आहे तो कमी होत असतो. म्हणजे आपण त्यांना त्यांच्या आत्म्याला पण हे तृप्त करत असतो, त्यामुळे आपल्याला पितृदोष हा आपला नक्कीच कमी होतो. किंवा आता समजा ज्यांना त्यांचे म्हणजे माहिती नाहीये की तिथी माहिती नाही त्यांच्या मरणाची, तर आपण गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर जेव्हा पितृपक्ष होत असतो, 15 दिवसांचा हा पितृपक्ष असतो, तर त्या काळामध्ये सुद्धा आपण आपल्या पितरांची आपण या काळामध्ये सेवा करायची आहे, आपल्याला अन्नदान करायचं आहे या काळामध्ये, त्यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष कमी होत असतो. किंवा बघा, अक्षय तृतीया ही जी तिथी आहे तर या तिथीला सुद्धा आपण पितृंच्या नावानं त्या पितरांना स्मरण करून त्यांच्या नावाने आपण हे अन्नदान केलं अक्षय तृतीयाला, तर त्यामुळे सुद्धा हा पितृदोष कमी होण्यास मदत होते. तर हे असे काही तिथींना आपण अन्नदान करू शकतो. किंवा बघा, प्रत्येक अमावस्या येत असते तर अमावस्याला आपण काय एकतर पितरांना स्मरण करायचं आणि पितरांच्या नावाने आपल्याला कोणत्याही मंदिरामध्ये आपल्याला गुप्तदान करायचं आहे. किंवा एखाद्या गरजू व्यक्तींनाही आपण म्हणजे सीदा वगैरे बांधून त्यांना देऊ शकतो. किंवा जे ब्राह्मण आहे तर ब्राह्मणांना सुद्धा आपण अमावस्याला हा पितरांच्या नावाखाली पितरांना स्मरण करून आपल्याला ब्राह्मणांना हा शिदा द्यायचा आहे. तर यामुळे सुद्धा पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. तर आपल्या डेली लाईफमध्ये आपण जेव्हा सकाळी उठतो, आंघोळ करतो, त्याच्यानंतर आपण जेव्हा स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी येतो त्यावेळेस 2-3 थेंब हे आपण आपल्या अग्नीवर टाकायचे आहेत. म्हणजे आपलं जे गॅस असतं तर गॅसवरती आपल्याला 2-3 थेंब हे तुपाचे टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे आंघोळीच्या नंतर वगैरे तुमची देवपूजा झाली किंवा देवपूजेच्या अगोदर सुद्धा तुम्ही दक्षिणेला आपल्याला तोंड करायचं आहे आणि दक्षिणेला तोंड करून आपले हात जोडायचे आहेत, आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे आणि जे पित्र आहेत तर त्यांना म्हणायचं आहे की माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, असं आपण त्यांची रोज क्षमा मागवायची आहे. तर बघा, म्हणजे असं करू नका की एक दिवस केलं दुसऱ्या दिवशी केलं नाही, तर असं नाही करायचं. आपल्याला रोज हे करायचं आहे. तर 41 दिवस करा, हे कंटिन्यू 41 दिवस करा. वाटलं तर नंतर 2-3 दिवस गॅप दिला तरी चालेल आणि त्याच्यानंतरही तुम्ही करू शकतात. म्हणजे रोज आपल्याला आपण असं आपल्याला आपल्या पितरांना आपल्याला स्मरण करायचं आहे. आपण जेव्हा चपात्या बनवत असतो, पोळ्या बनवत असतो, तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस म्हणजे आपण एक पहिली चपाती कावळ्याला असं म्हणजे बनवावं असं शास्त्रामध्ये सांगितलं. पण जी पहिली चपाती करतो, छोटी करा मोठी करा, तर ती रोज करा. पहिली चपाती जी असते तर ती चपाती जी आहे तर ती तुम्ही पक्ष्यांना वगैरे खायला देऊ शकता. तर ते तुम्ही तुमची जे बाल्कनी असेल तर तिथे ठेवा, किंवा तुमचं बाल्कनी वगैरे नसेल तर जिथे तुमचं अंगण असेल तर अंगणामध्ये ठेवा, किंवा तुमचं टेरेसवर ठेवा, कुठेही ठेवा. म्हणजे अशा जागी ठेवा की तुम्ही जे बनवलेलं आहे तर ते तुम्ही जे ठेवलं आहे खाण्यासाठी तर ते तुमचे ते पक्षी वगैरे तुमचं ते जे बनवलेली चपाती वगैरे आहे तर ते चपाती खातील. आणि तसं म्हणलं जातं की आपल्या आयुष्यामध्ये पहिलं जे स्थान आहे तर ते पितरांचं आहे, त्याच्यानंतर आपल्या कुलदैवतांचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या इष्टदेवतांचं असतं. तर आपले जर पित्र कोपले तर देवसुद्धा आपल्या कानावर हात ठेवत असतात असं म्हणलं जातं. आपल्याला रोज म्हणजे तुम्ही ओम त्र्यंबकम यजामहे जो महामृत्युंजय मंत्र आहे तर तुम्ही तो म्हणू शकता, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो, किंवा विष्णू जे पितृस्तुती आहे, पितृ स्तोत्र आहे किंवा पितृ सूक्त आहे जे आहे तर ते तुम्ही वाचा, पठण करा. याचं पठण करणं आपल्याला जमलं नाही तर सरळ आपण मोबाईलवरती हे जे मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून द्यायचं, तर आपल्या घरामध्ये सुद्धा त्याचे जे ध्वनी असतो तर त्याचे जे व्हायब्रेशन्स असतात तर ते आपल्या पूर्ण घरामध्ये हे निर्माण होत असतात. तर असे उपायही आपल्याला करायचे आहेत. तर असे छोटे छोट्या उपायांनी आपल्या आयुष्यातील पितृदोष आपण हा नक्कीच हळूहळू दूर होण्यास मदत होत असते. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटू एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.